चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तयारीपासून. त्याचीच मी तयारी करते. आईंनी सकाळी उठून देवांची भांडी सगळी घासून ठेवली होती आणि ती मी आता पुसून ठेवते आणि बाकीची सगळी तयारी करते. तोपर्यंत आई आंघोळीला गेल्यात. माझ्याकडे देवीचं जे काही साहित्य आहे ते मी मागच्या वर्षीच आहे, काही ह्या वर्षी नवीन घेतलं नाही, कारण सगळं चांगलं आहे तर कशाला नवीन घ्यायचं असा विचार केला. तयारी पूर्ण करून नंतर किचनमध्ये आले. पहिले नाश्ता बनवून घेतला. बाबा आणि संकल्प यांचा नाश्ता झाला की ते मोकळे होतील असं म्हणून पहिले पोहे बनवणार होती, पण नंतर म्हटलं की ते त्या दोघांना विचारलं तुम्ही काय खाल. माझ्या आणि आईंचा उपवास असल्यामुळे मी बटाट्याचा किसच बनवणार होते, तर त्यांना विचारलं तर ते बोलले की आम्हाला सुद्धा चालेल. पोह्यांचा बेत कॅन्सल करून बटाट्याचा किसच बनवला. चला झालं माझं किचनचं काम. आंघोळ केली आणि आले पहिले पूजा करायला. देवीचे जे दागिने आहेत आणि बाकीची सजावट मी खालीच करून घेतली, कारण एकदा स्थापना झाल्यावर देवीला हलवायचं नसतं असं शास्त्र आहे. यावर्षी आम्ही युगासाठी टीपॉयवर पूजा मांडली आहे, कारण खाली ठेवलं तर युगा उचकड उचकड करून टाकेल म्हणून. पूजा करत असताना युगा झोपली होती, पण आता ती उठली आणि मग मी तिला घेऊन आले सोबत. आई पोथी वाचत आहेत, युगा पण मस्त शांतपणे बसून ऐकतेय. नंतर आरती केली. मी तुम्हाला दाखवते की हे चातुर्मासाचं पुस्तक आहे जे प्रत्येक घरात असायलाच पाहिजे. यात सगळ्या पूजा कथा ज्या काही सगळ्या आहेत त्या ह्यात सगळ्या अवेलेबल आहेत. जर कोणालाही ह्याची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, नक्की तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर पूजा आवरली आणि मी आले ऑफिसला. तर असा होता माझा मिनी Vlog. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूयात नेक्स्ट Vlog मध्ये. Bye bye.